विचाराचं वादळ उठलं की आपण स्वतःला विसरून जातो आणि तो विचारच आपण बनत असतो आणि त्या विचारासोबत फरफटत राहतो आणि तो विचार काही आपल्या नियंत्रणामध्ये नसतो. त्याच्यामुळे जितका वेळ तो विचार चालेल तितका वेळ आपण तो वाईट अनुभव घेत असतो. म्हणून विचार ज्यावेळेस उठतील त्यावेळेस विचाराला आपल्यापेक्षा वेगळं जाणण्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. विचार वेगळे आहेत आणि मी वेगळं आहे हेच मुळात आपण कधी पाहिलेलं नसतं आणि म्हणून एक विचारच होऊन आपण विचाराबरोबर फरफटत असतो. हीच बेचैनी आहे आणि हिचा आपण सतत अनुभव घेतो आणि जीवनातल्या प्रतिकूल प्रसंगामध्ये आपण ह्याचा विशेष अनुभव घेतो. परंतु कधी असं आपल्याला वाटतच नाही की हे विचाराचं अनियंत्रित वादळ ज्यावेळेस येतं आपल्यामध्ये त्यावेळेस आपण स्वतःला त्याच्यापासून अलग करू शकतो असं आपल्याला वाटतच नाही. कारण जे अनियंत्रित आहे, जे येते जाते ते मला भ्रमित करते. म्हणून माझं आढळ स्थान विचार येण्यापूर्वीही होतं, विचार आल्यानंतरही आहे आणि विचार ज्यावेळेस जातील त्यावेळेसही माझं स्थान आहे. म्हणून हे जे स्वतःचं स्थान आपल्याला माहीत नाही ते स्थान आपल्याला प्राप्त करायचं आहे. विचार तर काय येणार आहेत, जाणार आहेत, अनेक प्रसंगाने ते विचाराचं स्वरूप बदलणार आहे, परंतु मग मी कोण आहे शेवटी, मी का होरपळतो या विचारामध्ये, याचा विचार आपण कधी करणार? आणि म्हणून वाहणाऱ्या, सतत वाहणाऱ्या या विचारांना अंतर देऊन पाहण्याचा अभ्यास केला पाहिजे. मला त्याला अंतर देता आलं पाहिजे की हा विचार आहे म्हणून त्याला फक्त त्याच्याकडे पाहता आलं पाहिजे. पण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तो विचार माझा नाही, तो विचार उठलाय आणि तो आता प्रगाढ बनतोय, आता शांत होतोय. ही सगळी विचाराची प्रक्रिया ज्यावेळेस आपण पाहायला शिकू आणि तो विचार आहे तो तो माझा नाही, तो एक विचार आहे फक्त, अशा पद्धतीनं त्याच्याकडे ज्यावेळेस आपल्याला पाहता येईल त्यावेळेस त्या विचाराच्या प्रभावातून आपण सुटत आहोत असा अनुभव आपल्याला यायला लागेल. आणि विचाराच्या प्रभावातून मुक्त होण्याची ही कला एकदा जमली की मग मात्र स्वतःचं स्थिर, शांत आणि आनंदपूर्ण स्थान माणसाला प्राप्त होत आहे असं कळायला लागतं, असा बोध व्हायला लागतो आणि मग खऱ्या अर्थाने आपण स्वतंत्र झालो असा त्याचा अर्थ आहे.